CHANDUR RAILWAY उपविभागातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील वडगाव राजदी येथील रहिवासी असलेले दोन शेतकऱ्यांचा शेतात जाणारा वहिवाटीचा रस्ता मागील एक वर्षापासून बंद केलेला आहे. त्यामुळे त्यांची शेती पडीत पडली असून त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे उपासमारीने मरण्यापेक्षा आत्मदहन करून मरण्याची परवानगी द्या अशी मागणी पीडित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. मोहरम राऊत हे आदिवासी तर शोभा सोमकुवर या मागासवर्गीय असून त्यांचे वडिलोपार्जित मालकीची शेती असून त्यावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. वडगाव बासदी रहिवासी कांता हांडे यांनी दहा वर्षापूर्वी शेत गट क्रमांक एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक चार खरेदी केले. त्यांच्या शेताच्या धुऱ्यावरून वहिवाटीचा रस्ता आहे. त्यांना शेतातून जाण्यास मज्जाव करीत त्यांचे जाणे बंद करण्यासाठी जाणीवपूर्वक दहा फूट रुंदीचा धुरा काढून जुलै दोन हजार एकवीस मध्ये संत्रा झाडांची लागवड केली. दोन्ही शेतकरी मागासवर्गीय असल्याने त्यांची जमीन हडप करण्याच्या उद्देशाने तार कंपाऊंड टाकून लोखंडी गेट लावले. त्यामुळे त्यांना शेतात जाण्यासाठी दुसरा कोणताही रस्ता नसल्यामुळे वहिवाटीतील शेती एक वर्षापासून पडीत आहे. कांता हांडे विरुद्ध त्यांनी CHANDUR RAILWAY पोलीस स्टेशनला तक्रार देण्यास गेले असता पोलिसांनी त्याची तक्रार न घेता याउलट त्यांनाच कांता हाडे यांचा विनयभंग केल्याच्या खोट्या प्रकरणात अडकविण्याची धमकी देतात. रस्ता देणे महसूल विभागाचे धामणगावचे तहसीलदार व एस डी ओ यांचे काम असून त्यांनी या प्रकरणाची कोणतीही शहानिशा न करता राजकीय व उच्चवर्णीयांच्या दबावाखाली येऊन त्यांचा पारंपरिक अत्यावश्यक वहिवाटीचा रस्ता न देण्याचा निर्णय घेऊन त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. त्यामुळे त्यांना शेतीची वाहीपेरी नांगरणी करता येत नाही. त्यामुळे असे उपासमारीने व लोकांचे कर्ज घेऊन जगण्यापेक्षा येत्या पंधरा मार्चला CHANDUR RAILWAY एस डी ओ कार्यालयासमोर आत्मदहन करण्याची परवानगीची मागणी केली आणि त्यासाठी अन्याय करणारे कांता हांडे, तहसीलदार व एस डी ओ यांना जबाबदार धरण्यात यावे असे निवेदनात नमूद करीत त्याची प्रत विभागीय आयुक्त, मुख्यमंत्री, महसूल मंत्री, समाज कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग यांना पाठविण्यात आली आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.